तुम्ही पीएम केअर फंडचा आपण उल्लेख केला, यामध्ये अनेकांनी अगदी भरभरून सामाजिक दायित्व म्हणून असेल, वेगवेगळ्या कॉर्पोरेशन म्हणा, हा निधी दिला, प्रत्येकाने कॉन्ट्रीब्यूट केलं. पण त्यानंतर जेव्हा या निधीचा हिशोब मागण्यात आला तेव्हा केंद्र सरकारकडून हे प्रतिज्ञापत्र सर्वोच्च न्यायालयात देण्यात आलं की या निधीचा हिशोब देणं बंधनकारक नाही. तर ज्या सामाजिक उत्तरदायित्वाच्या भूमिकेतून पीएम केअर फंडला भरभरून जनतेनं निधी दिला, त्या निधीचा हिशोब देणं हे केंद्र सरकार त्याला उत्तरदायित्व नसणं, तुम्हाला वाटत नाही ही एक प्रकारची फसवणूक झाली असेल?
मला वाटतं की खरं तर असं म्हणणं हे चुकीचं आहे, कारण कुठल्याही पैशाचा हिशोब द्यायला जो जनतेचा पैसा असतो आणि ज्यांनी काही जसं सामाजिक उत्तरदायित्वाच्या विचार आणि भावनेतून दिलेली ही निधी असते, तर त्या व्यक्तीला किंवा त्या कंपनीला हे नक्कीच वाटतं की आपल्याला कळावं आणि जनरल जनतेला हिशोब दिलेला वाईट काय त्याच्यात, कोणती अशी गोष्ट आहे की जी लपवायचं काही कारण आहे, त्यामुळे द्यायला हवं.
भावनेतून.
दिलं नाही ते त्यांनी, मला असं वाटतं की ते कुठेतरी इथिक्सला धरून नाही आहे, मॉरॅलिटीला धरून नाही आहे, द्यायला हवं. कधी पण काही गोष्टी दिल्या तर अधिक चांगलं.